डॉक्टर बाबुराव बाबूजी तनपुरे साखर कारखाना संचलित विवेकानंद नर्सिंग होमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पदोन्नती, महागाई भत्ता व पगारवाढीसाठी सोमवार दिनांक तीन मार्चपासून धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. प्रशासनाच्या वतीने आंदोलकांशी चर्चा करून आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलकांनी आमच्या मागण्या मान्य करा तरच आंदोलन थांबवले जाईल असे स्पष्ट सांगितल्याने आंदोलक व प्राचार्य यांच्यात झालेली चर्चा निष्फळ ठरली. विवेकानंद नर्सिंग होमचे प्राधिकृत अधिकारी यांना काही दिवसांपूर्वी निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. कामगारांच्या मागण्यांवर प्राधिकृत अधिकारी कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केली नसल्याने कामगारांनी सोमवारपासून धरणे आंदोलन सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांनी यापूर्वी वारंवार आपल्याला लेखी व तोंडी मागणी करून मागण्याबाबत कुठलाही विचार झालेला नाही. सध्याच्या वाढत्या महागाईमुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पुरते कंबरडे मोडले आहे. एवढ्या कमी पगारावर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे जिकरीचे होऊन बसले आहे. या प्रश्नी न्याय न मिळाल्याने नाईलाजास्तव संस्थेच्या समोर धरणे आंदोलन करावे लागत आहे, असे कामगारांनी सांगितले. प्रशासकीय अधिकारी म्हणून प्राचार्य डॉक्टर अनंतकुमार शेकोकर यांच्याकडे आंदोलनाबाबत विचारणा केली असता कामगारांबरोबर बैठक घेतली, पण कामगार प्रशासनाची भूमिका समजून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. कामगारांना कामाबाबत शिस्त व संस्थेच्या आर्थिक धोरणात शिस्त लावल्याने काही कामगारांची मने दुखावली गेली आहेत. सर्वच दिशाभूल करून ठराविक कामगारांनी हे आंदोलन सुरू केले आहे. कामगारांच्या आंदोलनासंदर्भात प्राधिकृत अधिकारी निर्णय घेतील, असे प्राचार्य डॉक्टर शेकोकर यांनी सांगितले. या आंदोलनात राजेंद्र लांबे, प्रमोद साळुंके, सुदाम भागवत, गजानन वराळे, गोविंद पठारे, अशोक उगले, भगवान म्हसे, राजेंद्र साळुंके, योगेश जाधव, विजय डुकरे, सोनाली म्हस्के, नवनाथ तारडे, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर टिक्कल, विमल हुडे, दत्तात्रय मोरे यांच्यासह आयुर्वेद महाविद्यालय कॉलेज, बी फार्मसी व नर्सिंग कॉलेजचे सर्व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले आहेत.
आज दिनांक तीन तीन पंचवीस रोजी विवेकानंद नर्सिंग होमचे सर्व कामगार, Ayurveda college, B pharmacy college, nursing कॉलेजचे सर्व कामगार आंदोलनाला बसलेले आहेत. संस्थेत मागील एक दोन महिन्यात ज्या अनधिकृतपणे काही कर्मचाऱ्यांना वशिलेबाजीनी पदोन्नती व भरघोस पगारवाढ दिलेली आहे, त्याच्या विरोधात हे सर्व कामगार आंदोलनास बसलेले आहेत.
कोणत्या कामगारांना पगारवाढ दिली आणि कोणत्या कामगारांना पदोन्नती दिली?
एक पाच ते सहा मर्जीतील कामगारांना यांनी पदोन्नती दिलेली आहे. त्याबद्दल आम्हाला अजून माहिती मिळालेली नाही.
मध्यंतरी प्राचार्याकडून दबबाजी केल्याचा तुम्ही एक बातमी प्रसिद्ध झाली, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
ते आजपर्यंत चालू आहे.
नाही, कर्मचाऱ्यांवर दबाव आणण्याचं काम त्यांचं चालू आहे. आंदोलनात बसू नये म्हणून वेगवेगळ्या भीती दाखवण्याचे कामं ते करीत आहेत. तुम्हाला पोलीस उचलून नेतील, तुम्हाला आम्ही सस्पेंड करू, असे हे प्रकार चालू आहेत.
प्रशासनाकडून काय दखल घेतली का त्याची?
प्रशासनाशी आम्ही चर्चा केली, त्यांनी मुदत मागितली असता आम्ही त्यांना आठ दिवसाच्या ऐवजी पंधरा दिवसाची मुदत देऊनही त्यावर कुठलाही ठोस तोडगा निघाला नसल्यामुळे शेवटी आम्ही नाविलाजास्तव आंदोलनात बसलेलो आहोत.
आपल्या काय मागण्या आता या?
आमची मागणी एकच आहे, बाकीच्या कर्मचाऱ्यांना जशी पदोन्नती व पगारवाढ दिली तशी पगारवाढ व पदोन्नती सर्व कर्मचाऱ्यांना मिळावी व तसेच मजूर हाजरीतील कर्मचाऱ्यांना किमान वेतनसुद्धा दिलं जात नाही, तर त्या सर्व कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळावे ही आमची मागणी आहे मेन.
हं. हं.
तसेच आमचे माहे ऑगस्ट सप्टेंबरमधील एकवीस दिवसाचा पगारही अनधिकृतपणे पेंडिंग ठेवलेला असून तो आम्हाला त्वरित अदा करावा ही आमची विनंती आहे.
अजून काही मागण्या?
बस, संपले संपले.
हां, आता नर्सिंगवर प्रशासक आहे, या प्रशासकाने कडे तुम्ही मागण्या मांडल्यानंतर प्रशासकाने काही हे केलं का?
हो,
त्याबद्दल तुमच्याशी चर्चा केली का?
प्रशासकांनी आम्हाला पुरावे द्या व त्याबद्दल आम्ही जरूर पॉझिटिव्ह निर्णय घेऊ असे आम्हाला सांगितले होते.
आता तुम्ही प्राचार्याशी चर्चा करत होते, त्याबद्दल काय चर्चा घडली प्राचार्याशी?
हो, प्राचार्यांनी आज आमच्या मागण्यांबद्दल विचारलं, बुवा तुम्ही आंदोलन करू नका, मी वरिष्ठांशी बोलतो. पण सर्व कामगारांचं मत असं आहे की तुम्ही वरिष्ठांशी बोलून घ्या, आमच्या मागण्या मान्य करा, तरच आम्ही हे आंदोलन संपवणार आहोत.
हां, बोला.
आज आज रोजी विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्ट तिन्ही कॉलेजचे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन असताना सदर आमची गेल्या काही दिवसामध्ये दोन महिन्यामध्ये जे मध्यच्या प्रकार वाढ झाली आहे काही कर्मचाऱ्यांची, ती सर्व सर्व स्थगित करून आम्हाला पदोन्नती, आमचे पगार, आमचे मूळ वेतन चार आठशेप्रमाणे देण्यात यावे अशी आमची मागणी असून, तसेच उर्वरित आमचे मजूर हाजरीचे जे कर्मचारी त्यांची मागील वर्षी तीस टक्केची पगारवाढ आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही, ती पण देण्यात यावी. तसेच महागाईच्या दृष्टीने आज प्रत्येक कामगार हा महागाईच्या दृष्टीने भरायला जात असून सर्व त्यांना फायदे मिळतात मर्जीच्या लोकांना. आम्ही काय गुन्हा केला?
श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टच्या आयुर्वेद महाविद्यालय, फार्मसी कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज यांचे शिक्षकेतर कर्मचारी.
आंदोलनासाठी बसलेले आहेत, परंतु आम्ही प्रशासकीय माध्यमातून तिन्ही महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य आंदोलनस्थळी सकाळी दहा वाजता जाऊन कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर चर्चा केली आणि त्याच्यामधून थोडं सकारात्मक अशा पद्धतीचं चर्चा घडून त्यानंतर एक दहा ते बारा कर्मचाऱ्यांचं शिष्टमंडळ महाविद्यालयात प्राचार्य यांच्या ऑफिसमध्ये तिथं त्यांच्यासोबत त्यांच्या मागण्यावर चर्चा केली आणि त्याच्यातून बऱ्याचशा ज्या मागण्या होत्या त्या मागण्यावर त्यांना आश्वासन पण दिलं की हे आपण ज्या मागण्या आहेत त्यामध्ये विशेषतः मागील पाच सहा महिन्यामध्ये ज्या तीन चार लोकांचे पगारवाढ झाली ते रद्द करण्याचा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला होता. काही मजूर हजेरी म्हणजेच कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर कर्मचाऱ्यांची पगार करण्यात येतात, तर त्या कर्मचाऱ्यांची एजन्सीमार्फत पगार न देता त्यांना महाविद्यालयाच्या माध्यमातूनच पगार वाटप करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आहे आणि ते पण आम्ही प्रशासकीय माध्यमातून जे प्राधिकृत अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून त्याच्यावर एक सकारात्मक असा निर्णय घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीनं ह्या त्यांच्या प्रमुख ज्या मागण्या होत्या त्या मागण्यावर आम्ही सर्व प्राचार्य कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करत आहे आणि त्याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार.
गाडी धरून ये, तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
आमच्या जे प्रशासकीय अधिकारी आहेत मग त्यामध्ये आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य यांनी कुठल्याही पद्धतीचे असे वक्तव्य आज केलेले नाही आहे. जर कर्मचारी कर्मचाऱ्यामधले जर काय ते चर्चा असेल तर त्याचा आमचा कुठल्याही पद्धतीचा असा फारसा महत्व किंवा त्याचा आमच्या अधिकारी लेवलवर कुठलाही असा बोलण्याचा संबंध येतच नाही. मी स्वतः एकटा तो निर्णय घेतलेला नाही आहे आणि मर्जीतला अमर्जीतला असा कुठल्याही पद्धतीचा भेदभाव केलेला नाही. त्या ऑक्टोबर महिन्यात तिथून एक कर्मचारी रिटायर झालेला आहे आणि ते कामकाज पाहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची तिथं त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. स्टोअर किपर या पदावर त्यांची नियुक्ती केलेली होती आणि स्टोअर किपर या पदासाठी बारावा वर्ग शिक्षण हे त्या ठिकाणी आवश्यक होतं आणि त्या शिक्षणाच्या आधारावर आणि त्यांच्या पंधरा वर्षाच्या सर्व्हिसच्या आधारावर त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती केली. ती नियुक्ती हे तत्कालीन जे काही प्राधिकृत अधिकारी यांच्या माध्यमातूनच, यांच्या शिफारसीवरूनच त्या ठिकाणी झाले. त्या प्राथमिक स्वरूपात चर्चा झालेली आहे आणि शेवटी आम्ही अधिकारी वर्गांना सुद्धा आमच्यावर जे मॅनेजमेंट आहेत, जे प्राधिकृत अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आम्हाला चर्चा करून आणि सध्या कारखान्याच्या निवडणुकीचं वातावरण आणि त्याच्यासोबत असलेली ते आचारसंहिता, त्याच्यामुळे आर्थिक धोरणात्मक थोडे निर्णय त्या ठिकाणी प्रलंबित राहतील. एकवीस दिवसाचा पगार ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जे आंदोलन झालं होतं आणि त्या काळात जे आंदोलन केलं तो ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या कालखंडातला पगार वाढ आहे, पगार एकवीस दिवसाचा पगार प्रलंबित पडलेला आहे आणि त्याला आता या मार्च दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हा प्रश्न समोर आलेला आहे. तर ऑगस्ट दोन हजार तेवीसचा हा मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जो आपल्याला उत्तर काढायचा आहे त्याला पण आम्हाला प्राधिकृत अधिकारी किंवा आमच्यावरचे जे मॅनेजमेंट आहेत त्यांची साथ लागेलच किंवा त्यांचा पण आम्हाला सहकार्य लागेल. परंतु कुठल्याही पद्धतीचं हे झालेलं नव्हतं, पत्रव्यवहार झालेला नव्हता.
कर्मचारी पत्रव्यवहार केला नाही.
परंतु हा ज्यावेळेस पत्रव्यवहार झालेला तिथून आम्ही कॉन्स्टंट त्याच्यावर काम करतो, किती संस्थेवर बोजा पडेल आणि कशा पद्धतीने हे आपल्याला देता येईल त्याचा आराखडा आम्ही कच्चा आराखडा किंवा प्रारूप तयार केलेला आहे आणि आम्ही सतत मॅनेजमेंट सोबत तो विषय मांडून तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करू अशी मी या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो. त्यांचं म्हणणं हेच की सध्या कारखान्याच्या निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला आर्थिक धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घेता येणार नाहीत आणि निवडणूक झाल्यानंतर जे काही मॅनेजमेंट असेल ते मॅनेजमेंट त्या ठिकाणी अशा पद्धतीचे आर्थिक धोरणात्मक निर्णय घेऊ शकेल. तर कुठलीही गोष्ट हे मिटवायचीच आहे आणि महाविद्यालयीन जे कामकाज आहे ते कामकाज नियमित व सुरळीत चालू राहावे हीच आमची अधिकारी वर्गाकडून अपेक्षा आहे.
कर्मचाऱ्यांनी आता जे कर्मचारी
संख्येमध्ये ज्या पुरेशा संख्येमध्ये ते चालू राहायला पाहिजेत त्या पुरेशा संख्येमध्ये चालू नाही.
कर्मचारी आजच्या संस्थेवर चाललेला आहे.
बऱ्याच पद्धतीनं बऱ्या बऱ्याच पद्धतीनं तो आहे. नाही, आर्थिक परिस्थिती थोडी संस्थेची कमकुवतच आहे. तर मागील दोन वर्षापासून मुलींच्या स्कॉलरशिप ज्या आहेत त्या शासनाकडेच पेंडिंग आहेत आणि आपल्याला मुलींच्या ज्या फीज असतात त्या.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.